मला जर कोणी विचारलं भारतीय संस्कृतीचीच व्याख्या सांग, तर मी म्हणणार आहे सर्वेत्र सुखिनः संतु ही प्रार्थना म्हणजे भारतीय संस्कृती. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, You will earn your salvation more through football than through Gita. Education is the manifestation of perfection already in man. मी विशेषतः युवकांचं, तरुण वर्गाचं अभिनंदन करीन ज्यांची पावलं स्वामी विवेकानंदांकडे वळतात. तुम्ही धरून चला की तुम्ही जीवनाच्या 100% आनंद आणि यशाच्या रस्त्यावर आहातच तुम्ही.
मी आदरणीय धर्माधिकारीजींना विनंती करतो की त्यांनी कृपया विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. आदरणीय श्री अविनाशजी धर्माधिकारी.
यहाँ व्यासपीठ पर हमारे बीच उपस्थित हमें आशीर्वाद देने के लिए स्वामी महाराज जी, जो सामने बैठे हुए हैं स्वामी महाराज जी, सभी बहनों, भाइयों और मित्रों, सबसे पहले तो मैं रामकृष्ण, श्री रामकृष्ण, शारदा माता जी और मेरे गुरु swamivivekananda जी को वंदन करता हूँ, जिसने खुद अपने जीवन में तपस्या की है, ऐसे व्यक्ति का आशीर्वाद पर मेरी श्रद्धा है। आशीर्वाद में मैं श्रद्धा रखता हूँ, इसलिए ये मानता हूँ कि आज यहाँ होना भी एक बहुत बड़ा आशीर्वाद है और ऐसा आशीर्वाद देने के लिए मैं पुणे का जो रामकृष्ण मिशन, रामकृष्ण मठ है, उसके प्रति और जो उसके प्रमुख हैं स्वामी श्रीकांतानंद महाराज जी, उनके प्रति भी कृतज्ञता का भाव प्रकट करता हूँ।
swamivivekananda जी के नाम से जिस इंस्टीट्यूट का आज प्रारंभ हो रहा है, उसी दिन यहाँ होना और इतना बड़ा विश्वास और इतनी बड़ी जिम्मेदारी कि स्वामी महाराज जी के साथ में व्यासपीठ पर उपस्थित होना, ये सब मैं एक विद्यार्थी के भाव में स्वीकार करता हूँ। गहराई से गहराई तक हृदय में जो कृतज्ञता का भाव है वो प्रकट करता हूँ। मैं मानता हूँ कि हर सम्मान उससे 10 गुना बड़ा जिम्मेदारी होती है। तो आज यहाँ आपके बीच उपस्थित होके थोड़े समय के लिए सबके साथ बात करने का जो सम्मान मुझे दिया गया है, मैं ये कहना चाहता हूँ कि मैं जानता हूँ कि ये 10 गुना बड़ी जिम्मेदारी है और वो जिम्मेदारी निभाने की मेरी कोशिश रहेगी। विवेकानंद इंस्टीट्यूट ने जो काम भी अपनाया है उसमें मेरी तरफ से जो छोटा शिक्षा संगठन का काम मैं चला रहा हूँ उसकी तरफ से जितना भी सहभाग हो, जितना भी सहयोग हो, ये मैं हमारी जिम्मेदारी मानता हूँ। मेरा ये वचन भी रहेगा और प्रार्थना भी रहेगी कि आने वाले दिनों में भी Vivekananda institute of human excellence जिस पथ पर चल पड़ेगा, जो काम करेगा, उसमें हमें शरीक होने का मौका भी दिया जाए। अब जब कि मैं साबित कर चुका हूं कि मैं हिंदी में बोल सकता हूं और आज इंग्रजी का शाइनिंग करने की ज़रूरत नहीं है, क्योंकि ये तो प्रिज्यूम्ड है, एक्सपेक्टेड, प्रिज्यूम्ड कि कोई अगर आईएएस अफसर कभी बना तो वो तो अगर सच्चे मार्ग से बना है, वरना मैं यहाँ वो नाम नहीं लूँगा जो आप जानते हैं, अंग्रेजी तो जानता ही होगा आईएएस अफसर। इसलिए अब मैं स्वामी महाराज जी की अनुमति लेते हुए अब मैं रहे मिनटों में अपनी बात मराठी में कहूँगा। सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा। हे आता गेली अनेक वर्ष मी संवाद सुरू करतानाचे पहिले मंत्र म्हणून मनात स्वीकारलेत की हे मंत्र आहेत. एक शब्द नमस्ते म्हणजे माझ्यातलं ईश्वरी चैतन्य तुमच्यातल्या ईश्वरी चैतन्याला नमस्कार करीत आहे.
आणि याही वाक्याचा पदर उलगडला तर मग मुळातला आपल्यासमोर वाक्य आणि जीवनाचा अनुभव येईल, तो म्हणजे सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे. आणि वंदन त्याला असतं की ते आपल्यातलं ईश्वरी चैतन्य आपण ओळखून ते आपल्या जीवनात प्रकट केलं पाहिजे. एक एवढं सगळं त्या नमस्तेमध्ये येतं. आणि मराठीत बसवलेले शब्द सर्वांना सर्वकाळ सर्व शुभेच्छा, ही तर मला मी म्हणणारे स्वामीजींनी शिकवलेल्या भारतीय संस्कृतीची व्याख्या आहे. मला जर कोणी विचारलं भारतीय संस्कृतीचीच व्याख्या सांग, तर मी म्हणणार आहे सर्वेत्र सुखिनः संतु ही प्रार्थना म्हणजे भारतीय संस्कृती. सर्व विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना. कोणा विशिष्ट जे फक्त आपले लोक आहेत, जे फक्त आपलाच देव मानतात वगैरे नाही, सर्वांचं कल्याण. नुसतं माणसांचं पण नाही, पशुपक्ष्यांचं, नुसतं सजीव सृष्टीचं पण नाही, डोंगर, दऱ्या, झाडं, पानं, फळं, फुलं, नद्या, नाले, चर आणि अचर सृष्टीचं कल्याण होवो ही अंतःकरणातली प्रार्थना आणि जीवनात तुझ्याकडनं होणारं काम तू कर, हे म्हणजे भारतीय संस्कृती. जगाच्या पाठीवर अशी विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना करणारी आपण संस्कृती आहोत आणि ती गेली हजारो वर्ष आहे. तो आपला वारसा आहे. ते सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छामध्ये व्यक्त होतं. तुमच्याशी तर आज बोलताना N+1 इतका आनंद आहे. आणि मी विशेषतः युवकांचं, तरुण वर्गाचं अभिनंदन करीन, ज्यांची पावलं स्वामी विवेकानंदांकडे वळतात. तुम्ही धरून चला की तुम्ही जीवनाच्या 100% आनंद आणि यशाच्या रस्त्यावर आहातच. तुम्ही जे आहे जीवन त्यामध्ये चढउतार, यश अपयश, सुख दुःख, आशा निराशा सगळ्यांच्या वाट्याला आहे, कोणाची त्यातून सुटका नाही. पण जोपर्यंत हे स्वामीजी आणि त्यांनी शिकवलेला जो विचार आहे, अध्यात्म आणि या देशाचा राष्ट्रीयत्वाचा विचार, हा जोपर्यंत मनात पक्का धरून ठेवाल तोपर्यंत तुम्ही या सगळ्या नकारात्मक गोष्टींवर मात करून, मी दोन शब्द विचारपूर्वक वापरले की जीवनातला आनंद आणि यश दोन्हीही लाभणार आहे. तुम्ही 100% बरोबर रस्त्यावर आहात. एका व्रतस्थपणे ही अशीच साधना जीवनाच्या आपापल्या क्षेत्रातली करत राहिली पाहिजे, तर आपलं जीवन धन्य होणारच आहे.
तुमच्यामध्ये आज इथे असणे आणि विवेकानंद इन्स्टिट्यूटचा औपचारिक उद्घाटन 10 ऑगस्टला, यालासुद्धा मी एक पवित्र ईश्वरी योग मानतो की जो मलाही आशीर्वाद मी मानतो. कारण मला सांगायला आनंद आहे की माझा IASचा राजीनामा देऊन 29 वर्षापूर्वी मी निवडलं नाव Chanakya Mandal, पण त्याची स्थापना 10 ऑगस्ट 1996ला झाली होती. ज्या तऱ्हेने मला जमणारं शैक्षणिक काम करतोय, तर Chanakya Mandal Vivekananda Institute for Human Excellence आहेच. आज त्याचा आणखी केवढा मोठा गुणाकार म्हणून मला आनंद इथे असण्यामध्ये आणि इथून पुढच्याही कामामध्ये सहभागी होण्याचा, त्याबद्दलची कृतज्ञता मी व्यक्त करीन तेवढी कमी आहे. मी इथे पोचल्यापासून दोन श्रेष्ठ ज्येष्ठ स्वामी महाराजांचं बोलणंही मी ऐकत होतो. मनामध्ये ते ऐकत असताना मी मनात ठरवलेला एक एक मुद्दा मी टिकमार्क करत गेलो की मग माझ्या बोलण्यात मी यावर वेळ देण्याची गरज नाही, यावर वेळ देण्याची गरज नाही. स्वामी महाराज जेव्हा म्हणत होते ते फुटबॉल आणि मी व्हिडिओ गेम खेळतो फुटबॉलची, एक क्षणभर मला वाटलं की ते विवेकानंदांचं एक वाक्य सांगणार, ते आता मग मी सांगतो. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, you will earn your salvation more through football than through Gita. हे ज्यांनी तो भगवद्गीतेचा सर्व अध्यात्माचा विचार नुसता पचवला नाही, त्यांना त्याचा साक्षात्कार झालेला आहे. समजलेले स्वामीजी आपल्याला सांगतायत, you will earn your salvation more through football than through Gita. म्हणजे सामर्थ्याची जोपासना, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आत्मिक तब्येतसुद्धा सणसणीत पाहिजे, स्टॅमिना उत्तम पाहिजे, दिवसाचे 16, 18, 20 तास हसतमुखपणाने काम करण्याची क्षमता पाहिजे. अध्यात्म धर्मविचार हा जो दुबळा आहे, बावळट आहे ह्याच्यासाठी नाही, तर तू मग बावळटपणाने भगवद्गीतेचं नुसतंच पाठांतर करण्यापेक्षा जा मैदानात मस्तपैकी कचकावून फुटबॉल खेळ, घाम गाळ, तुला भगवद्गीतेचा साक्षात्कार त्यातनंच घडेल. आणि स्वामी आत्मश्रद्धानंद महाराजजी सांगत होते की स्वामी विवेकानंदांनी शिकवून ठेवलंय की तू तुला स्वतःला ओळख. स्वामीजींनी आपल्याला जीवनाच्या आपल्या क्षेत्रातला एक्सलन्स हाही शब्द त्यांनी वापरला वारंवार.
की तो सांगितला, तो शिकवला, ही सुद्धा आपल्याला आधुनिक काळात स्वामी विवेकानंदांनी सांगितलेली शिक्षणाची सुद्धा व्याख्या आहे. The most fundamental definition of education, की शिक्षण काय आहे? 4 पुस्तकांचा अभ्यास, 2-4 डिग्र्या, त्यानंतर मिळालेली नोकरी वगैरे वगैरे, इतकी वरवरची नाही आहे. आपल्याला स्वामी विवेकानंदांनी सांगितलेली व्याख्या आहे, education is the manifestation of perfection already in man. आणि ही व्याख्या वेदकाळापासून चालत आलेली आहे. स्वामीजींनी जणू ती आधुनिक काळात आपल्याला आणि जगालाही समजण्याकरता इंग्लिशमध्ये पण सांगितली. एका या वाक्यामध्ये सुद्धा अर्थाचं केवढं मोठं ब्रह्मांड भरलंय विसरू नका. Education is the manifestation of perfection already in man. म्हणजे माणसाच्या माणूसपणाची आपली हजारो वर्ष संकल्पना आहे की तुझ्यामध्ये पूर्णत्व आहेच, फक्त तू ते विसरलायस, ते ओळखलं पाहिजेस आणि तुझ्या जीवनात ते व्यक्त केलं पाहिजेस. माणसाच्या माणूसपणाची भारतीय संकल्पना ही काहीतरी माणूस काहीतरी दुबळा आहे, पापी आहे अशी नाही आहे. ती पण आठवण आपल्याला स्वामीजींनी करून दिली की आपण कोण? अमृतस्य वै पुत्राः, की आपल्या सर्वांच्यामध्ये तो ईश्वराचा तोच अंश आहे. आणि माणसाच्या माणूसपणाची आपली संकल्पना आहे की अरे तुझ्यामध्ये ते पूर्णत्व आहेच, पण तू विसरलायस ते. जरा स्वतःच्या आत डोकावून पहा आणि तुझ्यामधलं ते पूर्णत्व ओळख, याला म्हणायचं शिक्षण. जी प्रोसेस त्या प्रत्येक व्यक्तीला तुझ्यामध्ये असलेलं पूर्णत्व ओळखायला मदत करते आणि ते पूर्णत्व प्रकट करायला, त्याला म्हणायचं शिक्षण. हे सगळे विचार आधुनिक विज्ञानसुद्धा आता सांगू लागलेलं आहे. उदाहरणार्थ न्यूरोसायन्स, मेंदूचं शास्त्र, आणि जगामधले आज सर्वश्रेष्ठ भाषा तज्ज्ञ मानला जातो नॉम चॉम्स्की, हा अमेरिकेतले हार्वर्ड युनिव्हर्सिटीतले प्रोफेसर एमेरिटस आहेत, खूप वय आहे त्यांचं. पण नॉम चॉम्स्कींनी सिद्ध केलं आहे की उदाहरणार्थ भाषा कोणतीही येण्याकरताचं न्यूरल नेटवर्क हा शब्द आहे, हा आपल्या मेंदूमध्ये आहेच. पूर्णत्व गाठण्यासाठीचं न्यूरल नेटवर्क हा जो माणसाचा उत्क्रांत झालेला मेंदू आहे तो इथून पुढच्या सुद्धा उत्क्रांतीचं सगळं आर्किटेक्चर माणसाच्या मेंदूत आत्ताच आहे.
माणसाच्या माणूसपणाची आपली शाश्वत संकल्पना आहे की तू सच्चित आनंद स्वरूप आहेस. सत हे सत्य, चित हे कॉन्शियसनेस की ज्याचं फिजिक्सने आत्ता कुठे बोलणं चालू केलंय, आणि तुझं मूळचं स्वस्वरूप आनंद स्वरूप आहे. कशात तरी तू जे गुंतून पडलायस आणि तुला जे वाटतंय मी म्हणजे शरीर, मी म्हणजे मन, त्या वाटण्यामुळे निर्माण होणारं दुःख तुझ्या वाट्याला येतंय. तू जेव्हा त्या शरीर मन बुद्धींच्याही पलीकडे जाशील, मनोबुद्धी अहंकार चित्तानी नाहम असं करत शंकराचार्य जो संदर्भ स्वामी महाराजांच्या बोलण्यात आधी होता की त्याने आपल्याला सांगितलं चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, की तुझ्यामध्येच ते शिवस्वरूप आहे आणि तुझं मूळचं स्वरूप सच्चिदानंद स्वरूप आहे, पण तू ते विसरलायस. जरा आत डोकावून पहा, ते ओळख, तर तुझा जीवन सच्चिदानंद स्वरूपाने आनंदाने होणार आहे. ती शिक्षणाची व्याख्या आहे. यामुळे संकल्पना की पूर्णत्व मुळात आहे, फक्त तू ते ओळखलं पाहिजेस आणि त्या रस्त्यावर तू पुढे गेला पाहिजेस. वर्तमान काळातला भारत आणि जग ह्याला सुद्धा ही व्याख्या आज पुढची दिशा दाखवणारी व्याख्या आहे. सुदैवानी जग पण ते स्वीकारतंय, भारत पण ते स्वीकारतंय. पार 1991मध्ये जेव्हा हा सगळा LPG liberalisation, privatisation, globalisation कालखंड आला, त्यावेळी युनायटेड नेशन्सने एक शिक्षण तज्ज्ञांची समिती नेमली होती, एक फ्रेंच शिक्षण तज्ज्ञ डोलोरस यांच्या नेतृत्वाखाली, की आता ह्या जगाचं शिक्षण काय पाहिजे. त्या समितीने दिलेली रेकमेंडेशन नंबर 1, तिचे शब्द आहेत that entire education should be restructured around the concept of knowledge of self, की प्रत्येक मुलामुलीला तुझा स्व ओळख. बुद्धिमान प्रत्येकजण आहे, पण प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या क्षेत्रात चालते. तुझी बुद्धी कोणत्या क्षेत्रात चालते ते ओळख आणि मग त्या क्षेत्रात तू उत्तम आणि प्रतिभावंत हो. Excellence and creativity in one's own chosen walk of life. यावर जगाचं शिक्षण सुदैवाने जी 2020मध्ये राष्ट्रीय शिक्षा नीती जाहीर झाली, आणि व्यक्तिगत मी स्पष्ट शब्द वापरतो की मी भाग्य मानतो की मूळचं स्वामीजींचंच नाव ज्यांना आईवडिलांनी ठेवलं आणि वाढत्या वयात जे स्वतः स्वामीजींचेच शिष्यही होते त्यांना संन्यास घ्यायचा होता, ते रामकृष्ण मिशनचे त्यावेळचे जे प्रमुख महाराज त्यांना भेटले. त्यांनी सांगितलं तुझं काम संन्यास नाही, तुझ्याकडनं देशाची दुसरी मोठी सेवा व्हायची आहे. ते बसले तिथे आत्ता पंतप्रधान म्हणून.
आणि मग राष्ट्रीय शिक्षा नीतीमध्ये हा नॉलेज ऑफ the self आणि सर्वांच्या मधली बुद्धिमत्ता ओळखून क्षेत्र येणाऱ्या वर्षांच्या मध्ये ही भारतीय प्रतिभा मानवी जीवनाच्या सर्व क्षेत्रांमधला एक्सलन्स, की आपल्या बुद्धीला आपल्या प्रतिभेला अस्पर्श असलेलं एकही क्षेत्र नाही, अशी आपल्यातल्या प्रत्येकाकडून. तुझ्या आत डोकावून पहा, अरे तू स्वतःला ओळख, अगं तू स्वतःला ओळख, आणि त्यानुसार आपल्या जीवनाची तू दिशा ठरव. ते ध्येय सेट करण्याचं स्टँडर्ड कोणतं आहे तर excellence and creativity in one's own chosen walk of life. शेवटाकडे मी तुम्हाला एक वरकरणी वाटायला अगदी छोटा किस्सा, पण त्यामधून आपल्यासमोर येणारा प्रचंड मोठा अर्थ, ब्रह्मांडाहून मोठा अर्थ असा सांगून सर्व स्वामीजींप्रती कृतज्ञता व्यक्त करून निरोप घेईन मी. रामकृष्ण परमहंसांच्या निर्वाणानंतर जे स्वामीजी भारत भ्रमण करत होते, की आपल्याला आपल्या गुरुंनी सांगितलंय की तुझ्याकडून मला या जगामध्ये काही काम करून घ्यायचं आहे आणि तेवेपर्यंत मी मायेचा पडदा तुझ्याभोवती ठेवणार आहे. तर रामकृष्णांचं तर निर्वाण झालं, पण जे काम करवून घ्यायचं आहे तर ते समजायला स्वामीजी मग देशामध्ये प्रवास करत होते. त्यातला एक एक किस्सासुद्धा आपल्याला खूप काही शिकवणार आहे. मी वेळेच्या मर्यादेमुळे फक्त त्यातल्या एकावरच लक्ष देतोय, तुमच्याशी सांगतोय. हे जे लोकमान्य टिळकांची भेट झाल्याचा उल्लेख झाला, पुढे स्वामीजी कोल्हापूरलाही गेले आणि शाहू महाराजांची पण त्यांची भेट झाली. शाहू महाराजांनी स्वामीजींना काही भेट देऊ म्हणले तर स्वामीजी म्हणले आम्ही संन्यासी, आम्ही काही भेट घेत नाही. तर शाहू महाराजांनी खूप प्रेमाने म्हणले आमची काहीतरी भेट घेतली पाहिजे. तर शाहू महाराजांनी स्वामीजींना की तुम्ही पदभ्रमण चालताय तर आमची जी खास कोल्हापूरची चप्पल आहे ती तुम्हाला भेट देतो. ती शाहू महाराजांनी पॅरिसमधल्या फॅशन शोवाल्यांना दिली का नाही दिली मला माहिती नाही. पुढे स्वामीजी पोचले बेळगावला. बेळगावला त्यावेळी मूळचे बंगाली पण शिकवत होते बेळगावला फिजिक्स हा विषय, विज्ञान, असे प्राध्यापक हरिपाद मित्र यांच्या घरी राहायला होते. आता बेळगावमधला रामकृष्ण मठ तिथे आहे, तीच जागा. तर गावामध्ये बातमी पसरली की भगव्या वेशातला एक साधू की जो इंग्लिश उत्तम बोलतो. त्यावेळी हे नवीन होतं, त्यावेळी नॉव्हेल्टी म्हणून सगळे एक तर भारतीय मनाला सहज आकर्षण आहेच की साधू कोणी आला, भेटायचंय, नमस्कार करायचा, आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून बेळगावमधलं एलीट सगळे विद्वान बुद्धिमान भेटत राहिले.
तर एके संध्याकाळी ही चर्चा चालली होती की अध्यात्म विचार वगैरे सगळं भोंगळ आहे, अंधश्रद्धा आहे आणि त्यापायीच भारत मागे राहिलेला आहे, तर आपण सगळं आधुनिक विज्ञानच स्वीकारायला पाहिजे. आणि स्वामीजी ज्याचं मूर्त रूप आहे की जो भारताचा शाश्वत विचार आहे की अध्यात्म हेच विज्ञान आहे आणि आता आधुनिक विज्ञान अधिकाधिक अध्यात्माकडे सरकू लागलेलं आहे. मीच याला नाव दिलंय की हे अद्वैताचं विज्ञान आहे आणि विज्ञानाचं अद्वैत आहे. हा जो अद्वैताचा विचार आहे, वेदांताचा, तो स्वामीजी सांगत होते की विज्ञान आणि अध्यात्म वेगळे नाही आहेत आणि अध्यात्म म्हणजे काहीतरी भोंगळ बाष्कळ अंधश्रद्धा असं नाही आहे, ते विज्ञाननिष्ठच आहे. तर ती चर्चा इथपर्यंत आली एका मुक्कामाला की हे प्राध्यापक हरिमित्र आणि हरिपाद मित्र आणि फिजिक्सचे अन्य जे तिथे होते अभ्यासक, ते म्हणाले की आधुनिक विज्ञान आपल्याला सांगतं की स्पेस, आकाश, अवकाशच्या तीन डायमेन्शन्स आणि टाईम, काल नावाची एक डायमेन्शन, या दोन वेगळ्या आहेत आणि या दोनामधून हे सर्व विश्व आकाराला येतं. भारतीय तत्त्वज्ञानाचा मुद्दा वापरायचा झाला तर ह्याला शब्द येईल द्वैती तत्त्वज्ञान. द्वैत की सारं विश्व कोणातरी मूळच्या दोन एंटिटीज, स्पेस आणि टाईम, दिक आणि काल. हा ऑक्टोबर 1892 आहे. ऑक्टोबर 1892 जेव्हा हा मुद्दा समोर आला, दिक आणि कालमधून हे विश्व आकाराला येतं, तर स्वामीजी हसले, म्हणाले तुमचं फिजिक्स आत्ता तिथपर्यंत पोचलंय, आमचा अद्वैताचा विचार आम्हाला सांगतो की दिक आणि कालही एकच आहेत आणि तुमचं विज्ञान लवकरच ते सुद्धा सिद्ध करेल बघा. हे ऑक्टोबर 1892. आणि 1905मध्ये 26 वर्षाच्या असलेल्या आईन्स्टाईननी E is equal to mc square हे समीकरण जेव्हा सांगितलं आणि मग स्पेस आणि टाईम वेगळे नाही आहेत, मॅटर आणि एनर्जी जसे इंटरचेंजेबल आहेत तसे स्पेस आणि टाईम, तर आईन्स्टाईननी स्पेस टाईम नावाचा शब्द दिला. आधुनिक विज्ञान भारताचा अद्वैताचा विचार वैज्ञानिक पद्धतीनेच सिद्ध करतं. अध्यात्म आणि विज्ञान ह्या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत. आधी मी काही वर्ष म्हणायचो की अलीकडचं विज्ञान भारताचा अध्यात्म विचार सिद्ध करतंय, यावरून तो अध्यात्म विचार विज्ञाननिष्ठ हे सिद्ध होतंय. आता गेली काही वर्ष मी वाक्यरचना बदलली आहे. विज्ञान अध्यात्म विचार सिद्ध करतं यावरून विज्ञान सत्य हे सिद्ध होतं.
तुमचा माझा वेदापासून वर्तमान काळापर्यंत चालत आलेला आणि आधुनिक काळात आपल्याला आणि जगाला स्वामी विवेकानंदांनी शिकवलेला हा वेदांताचा विचार, पण तो आपल्या जीवनात आणला पाहिजे ह्याला सगळ्यात जास्ती महत्त्व आहे. आणि तो आपल्या जीवनात कसा आणायचाचं सूत्र आहे, कुठल्या तरी एका क्षेत्राचा ध्यास घे. हे स्वामीजींचेच शब्द आहेत हं. कुठल्या तरी एका क्षेत्राचा ध्यास घे, तुझं सर्व तन मन धन त्याला अर्पण कर, दिवस रात्र त्याचं चिंतन कर, त्याचं सिंचन कर, तुझ्यामधून कर्तृत्वाचा महान वटवृक्ष उगवून येईलच, असं स्वामीजींनी आपल्याला सांगितलंय. मी नम्रपणे म्हणतो की मला ते कळलंय. आणि हे करताना आपल्या जीवनात नियमितपणे काही एक गोष्ट करायची असेल तर माझी प्रार्थना आहे की किमान 30 मिनटं आपल्या दिनक्रमात नियमित योग असलं पाहिजे. राजयोग हे स्वामीजींचंच पुस्तक आहे, आसनं प्राणायाम सूर्यनमस्कार, आणि बाकीचा दिवसही योग साधनाच आहे. तो कधी भक्तियोग आहे, कधी ज्ञानयोग आहे, कधी कर्मयोग आहे, पण ते आपल्याला बळ मिळायला सुद्धा किमान 30 मिनटं मी दिवसाचा नियमित योग करतो. तर जे जीवन आत्तासुद्धा तुमचं आनंदी आणि यशाच्या मार्गावर आहे ते तर आणखी फुलेलच, पण तुमच्याद्वारा भारत आणि जगाचं कल्याण होईल तसं विश्वाचं कल्याण करणारं कर्तृत्व सर्वांकडून होवो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.